सारे शेड्स आहेत, पण मी तिला बोलली आहे तुला जे आवडेल ते बघ तू, कारण मला याच्यामध्ये इतकं नॉलेज नाही आहे, मी पहिल्यांदा nail art करते, तर तुला जसं वाटेल ना छान अशी डिझाईन करू शकतेस. खूप सारी पुस्तकं झाली माझ्याकडे, कपाट भरलेलं आहे आणि मम्मीच्या घरी पण खूप सारी पुस्तके आहेत. खरं तर मला पुस्तक वाचायला खूप जास्त आवडतं आणि असं म्हणतात की प्रत्येकाने आपले छंद जोपासले पाहिजे. आपला जो लहानपणापासूनचा छंद असतो तो आपण अगदी म्हातारपणापर्यंत पाळला पाहिजे. कारण खूप जण असतात की खूप जणांना काही काही करायचं असतं आणि खूप स्वप्न असतात, पण ज्या फिमेल्स असतात, बाह्या असतात, स्त्रियांना एवढं जमत नाही. म्हणजे लग्न झाल्यानंतर खूप काही गोष्टी हातातून निसटून जातात असं म्हटलं जातं. आणि खूप खूप लोकांसोबत असं होतं की मला काही जण म्हणतात मला आधी गायला आवडायचं, काही जण म्हणतात आधी मला वाचायला आवडायचं आणि आता मी करत नाही कारण वेळ भेटत नाही. संसारामध्ये घरामध्ये स्वयंपाक करायचा, घरातलं सांभाळायचं, मुलाबाळांकडे लक्ष द्यायचं आणि एक स्त्री जी असते हे सगळं काम करता करता स्वतःचं मन, स्वतःचे छंद, स्वतःच्या इच्छा सगळ्या बाजूला ठेवून घरासाठी करते सगळं काही. त्यामुळे थोडासा वेळ स्वतःसाठी काढायचा असतो आणि हा तोच वेळ आहे. आता जवळपास दुपारचे 3 वाजले आणि ऋतुताई कामावर गेलेल्या आहेत. जसं तुम्हाला माहितीच आहे, त्या सिव्हिल इंजिनियर आहेत आणि त्या जॉब करतात. त्यांचा जॉबचा टाइम जो आहे तो 10 ते 6 आहे. त्या दुपारी येत असतात जेवण करायला. 1:30-2 वाजता त्या आल्या होत्या. आम्ही सगळ्यांनी सोबत जेवण वगैरे केलं. घरातलं सगळं आवरूनही झालंय, स्वयंपाक पाणी, सगळ्यांचं जेवण, भांडी सगळं आवरून झालेलं आहे आणि आता मी निवांत आहे म्हणून आज अभ्यास करायला घेतलेला आहे. खरं तर इतका अभ्यास रोज होत नाही, पण रोज काहीतरी वाचायचं. टार्गेट पेजी जे मी करते, ॲक्च्युली उद्या माझ्या कॉलेजमध्ये सेमिनार आहे आणि उद्या मला जाणं शक्य नाही. त्यामागे खूप मोठं कारण आहे आणि खूप काही गोष्टी आहेत ज्या तुमच्यासोबत शेअर करायच्या आहेत. जसं आज खूप साऱ्या ताईंचे खूप छान छान कमेंट्स आल्या की शुगरसाठी काय आहे, काही उपचार आहे का, काही करावे ते सांगा, स्किनसाठी काही सांगा. जसं आम्ही हेअर्सबद्दल सांगितलं, केसांची काळजी कशी घ्यायची, तशीच त्वचेची काळजी कशी घ्यायची किंवा डायबिटीससाठी काही आहे का तुमच्याकडे, काही उपाय आहे का, PCODसाठी काय आहे का. खूप साऱ्या ताईंची आणि मावशांची कमेंट आहे. प्रत्येक गोष्टींबद्दल या पुढे बोलतच जाणार आहे. असं समजा की रोज एक गोष्ट आपण डिस्कस करणार आहे आणि आरोग्याबद्दल, हेल्थबद्दल किंवा कोणत्याही आजाराबद्दल रोज आपण एक टॉपिक बोलणारच आहे. चला तर मग आता मी एक एक करून सगळ्यांच्या प्रश्नांची उत्तरं देते.
सगळ्यात पहिला प्रश्न एका ताईंनी विचारलेला की शुगरसाठी काही उपाय आहे का? शुगर म्हणजे डायबिटीज म्हणतो आपण याला. याचे दोन प्रकार आहेत, type 1 diabetes, type 2 diabetes. Type 1 डायबिटीजमध्ये काय होतं, जे सेल्स असतात, आता शरीरामध्ये इन्शुलिन नावाचा एक घटक असतो आणि ते सेल्स जे असतात ना, ते इन्शुलिन प्रोड्यूसच करत नाही, ते प्रोड्यूस करत नाही, ते सेल्स डिस्ट्रॉय झालेले असतात. त्यामुळे आपल्याला बाहेरून इन्शुलिन घ्यावं लागतं. मग टाईप 1 डायबिटीजमध्ये साधारणतः आपल्याला काय करावं लागतं, इन्शुलिनचं इंजेक्शन असतं, ते घ्यावं लागतं. आणि टाईप 2 डायबिटीजमध्ये काय असतं, त्या सेल्स ज्या असतात, बीटा सेल्स ज्या इन्शुलिन सिक्रेट करतात, त्या सेल्स कार्य करतात पण अर्धवट कार्य करतात. त्यामुळे इन्शुलिन प्रोड्यूस होत आहे पण थोड्या प्रमाणात होते. त्यामुळे आपल्याला डायबिटीससाठीची गोळी चालू करावी लागते. मोस्ट ऑफ डायबिटीससाठी मेटफॉर्मिन नावाची गोळी घेतली जाते आणि खरं तर ह्या गोळीचे खूप सारे साईड इफेक्ट पण आहे, पण आपल्याकडे ऑप्शन नसतो, त्यामुळे गोळी घ्यावी लागते. तर आता म्हणतात की डायबिटीज, थायरॉइड हे आजार जे आहेत ते बरे न होण्यासारखे आहेत आणि लाईफ टाईम याच्यावर मेडिसिन आपल्याला घ्यावीच लागते, पण असं नाही आहे. आता मी ॲज अ होमिओपॅथिक डॉक्टर म्हणून तुम्हाला सांगते की डायबिटीज, थायरॉइड हे आजार बरे होतात. तर होमिओपॅथिक मेडिसिननुसार तुम्ही जर होमिओपॅथी घेतली आणि होमिओपॅथिक मेडिसिन जर तुम्ही घेतल्या तर 2-3 वर्षामध्ये तुम्ही डायबिटीज आणि थायरॉइड तुमचा कंट्रोल करू शकतात आणि कायमचा नाहीसा करू शकतात. आणि त्यासोबत एक आयुर्वेदिक उपचार म्हणून मी तुम्हाला 2-3 सल्ले देऊ शकते. एक इन्शुलिनम नावाचं एक झाड आहे, ज्यांना डायबिटीज आहे त्यांच्याकडे हे झाड असावंच घरामध्ये. तर छोटंसं प्लांट असतं, जसं आपण घरामध्ये डेकोरेटिव्ह प्लांट्स आणतो, गॅलरीमध्ये बगीच्यामध्ये झाडे लावतो, तसं ते झाड आपण लावावं आणि त्या झाडाचे जे पानं असतात त्या पानाचा आपण ज्यूस करू शकतो. त्या पाण्याचा ज्यूस, तो जो पाण्याचा ज्यूस आहे तो एक ग्लास घ्यायचा, दिवसाआड घेऊ शकतो, 4 दिवसातून 5 दिवसातून एकदा तो ज्यूस घ्यायचा. त्याने साखर नियंत्रण होण्यात खूप जास्त मदत होते. त्यानंतर दुसरं ऑप्शन, जर इन्शुलिनम प्लांट तुम्हाला भेटलं नाही, साधारणतः ते खूप लवकर भेटत नाही, तुम्हाला नर्सरीमध्ये वगैरे खूप ठिकाणी शोधावं लागेल, कारण ते खूप रेअर आहे आणि खूप कमी लोकांना ते माहिती आहे. त्यामुळे जर ते तुम्हाला भेटलंच नाही तर दुसरी गोष्ट आहे जांभूळ. तर जांभळं जे आहेत, आपण म्हणतात जांभूळ नावाचं फळ असतं वांगी कलरचं, तर ते जे फळ आहे ते आता साधारणतः मार्च एप्रिलमध्येच येतं आणि मे जूनमध्ये आता सुरुवात होईल त्या फ्रूटच्या सीझनची. तर जांभळं जी आहे त्या जांभळाचा ज्यूस आपण बनवू शकतो, जांभळाच्या पानांचा रस आपण बनवू शकतो. तर जांभळं जी आहे ती नैसर्गिकरित्या शुगर कंट्रोल करते, खूप छान आहे, खूप छान आरोग्याला त्याचे फायदे आहेत, तर तुम्ही तेही घेऊ शकता. जांभळाच्या बिया काढल्यानंतर त्याचाही ज्यूस बनवायचा आणि त्याचा ज्यूस तुम्ही रोज एक ग्लास किंवा दिवसाआड 4 दिवसातून एक, 2-3 दिवसातून एकदा घेऊ शकता. तर शुगरसाठी आणखी काही गोष्टी सांगते की जर कोणाला शुगर असेल तर तुम्हाला साखरेचं प्रमाण कमी करायचे. आता आपण म्हणतो की गोड खाल्ल्याने साखर वाढते असं नाहीये. आपण चपाती खातो ना, त्यामध्येही साखर असते. चपातीमध्ये म्हणजे गव्हामध्ये कार्बोहायड्रेट असतात. कार्बोहायड्रेटचं रूपांतर शुगरमध्ये होत असतं. हे आपण जेव्हा खातो ना त्यानंतर आपल्या बॉडीमध्ये होतं, तर आपल्याला ते माहिती नसतं. त्यामुळे ज्या कोणाला शुगर आहे त्यांनी चपाती न खाता ज्वारीची भाकर खायची. ज्वारी ही पचनासाठी हलकी असते आणि थंडही असते, तर ज्वारीचे अनेक फायदेही आहेत. जे लोक डाएट करताय त्यांनी देखील ज्वारी खाणं अतिउत्तम. ही गोष्ट खूप साऱ्या ताईंचा दादांचा प्रश्न असेल की शुगरमध्ये आपण भात खाऊ शकतो का? तर काही हरकत नाहीये, तुम्ही भात खाऊ शकता, फक्त थोड्या प्रमाणात खायचा. दिवसभरातून एक वेळ खायचा, सकाळी नाही खाल्ला तर संध्याकाळी खायचा. आणि साधारणतः अजून एक गोष्ट सांगते, कोणी डाएट करत असेल किंवा कोणाला काहीही त्रास असेल, नॉर्मली आपल्या आहारामध्ये सकाळचं जे जेवण असतं ते पोटभर आणि म्हणतो की आपण भरीव असलं तरी चालतं, पण जे रात्रीचं जेवण असतं ते साधारणतः हलकं घ्यायचं. आपण असं बघतो की महाराष्ट्रामध्ये सकाळचं जेवण असतं ते हलकं फुलकं असतं आणि रात्रीचं जेवण असतं त्याच्यामध्ये डाळ भात चपाती भाजी वगैरे भरपूर काही काही प्रकार असतात. पण खरं तर उलटं पाहिजे, सकाळच्या जेवणामध्ये डाळ भात चपाती भाजी अशा खूप साऱ्या भाज्या पाहिजेत आणि रात्रीचं जेवण हलकं पाहिजे. कारण आपण सकाळी जेवण केल्यानंतर आपल्याला काम करायचं असतं, दिवसभर आपला कामात वेळ जातो, कोणी अभ्यास करत असेल, कोणाला कोणती एक्झाम द्यायची असेल किंवा काहीही असेल, दिवसभर आपण काहीतरी प्रोसेस करत असतो, आपली बॉडी फंक्शन करत असते, त्यामुळे आपल्याला ग्लुकोजची गरज असते आणि ग्लुकोज आपल्याला खाण्यापिण्यातूनच भेटतं, त्यामुळे एनर्जीची गरज असते. त्यामुळे सकाळचं जेवण, सकाळचा नाश्ता हा पोटभर करायचा पाहिजे, रात्रीचं जेवण हलकं पाहिजे. आणि रात्री जेवणाचा वेळ जो आहे तो साधारणतः 7:30 ते 8:30च्या दरम्यान पाहिजे. कारण असं नको की रात्री आपण 10-11 वाजता जेवण केलं आणि लगेच अर्धा तासानंतर आपण झोपलो, हे चुकीचं आहे. कारण जेव्हा आपण झोपतो तेव्हा आपलं, आता तुम्हाला माहिती आहे की पाण्यावरती तेल तरंगतं, तसंच आहे आपल्या पोटामध्ये हायड्रोक्लोरिक ॲसिड असतं, ते आपलं अन्न पचवण्याचं काम करतं. तर जेव्हा असं समजा की पोटामध्ये आग लागली आहे, आपण जेवण करतोय, ती आग आपलं अन्न पचवते आणि जेवताना आपण जर पाणी पिलं तर पाण्याने काय होईल, ती आग विझली जाईल. त्यामुळे काय होतं, अन्नाचं पचन होत नाही. त्यामुळे जेवताना कधीही पाणी प्यायचं नाही. जेवण झाल्यावर अर्धा तासाने पाणी प्यायचं, कारण तोपर्यंत बरंचसं अन्न पचलेलं असतं आणि हेल्थ पण आपली चांगली राहते, गॅसेस वगैरे, पोट फुगणे अशा समस्या होत नाही आणि अन्नपचनही चांगलं होतं. आणि जेवण केल्यानंतर लगेच झोपायचं नाही, कारण तेल जे तरंगतं पाण्यावर, पाणी पिल्यानंतर तेल तरंगतं ना आपल्या पोटामध्ये, तर तेल आपल्या अन्ननलिकेत येतं, आपल्या घशात येतं, त्यामुळे आपल्याला ॲसिडिटी म्हणजे पित्ताचा त्रास होतो. पित्ताचे खूप सारे प्रकार आहेत, सगळ्या गोष्टी आपण हळूहळू बोलूच.
सध्या मी तुम्हाला साखरेसाठीचं सांगितलं, तुम्ही जांभळाचा ज्यूस पिऊ शकता किंवा इन्शुलिनम जे प्लांट आहे त्या प्लांटचा मी फोटो टाकते तुम्हाला. हे प्लांट तुम्ही नर्सरीतून वगैरे घ्या आणि त्याच्या पानांचा ज्यूस बनवा. हे साखरेसाठी अत्यंत छान आहे. आणि ज्वारीची भाकर खायची, सकाळचं जेवण पोटभर करायचं, रात्रीचं जेवण लवकर करायचं आणि हलकं करायचं. तर तब्येतीची काळजी घ्या. कोणालाही काही त्रास असेल तुम्ही नक्की कमेंट करू शकता. हवं तर जर कोणाला होमिओपॅथिक ट्रीटमेंट घ्यायची असेल तर त्यासाठीही तुम्ही मला मेसेज करू शकता. आता तुम्हाला वाटत असेल की पूजा डॉक्टर आहे आणि पूजा काय करते घरात बसून हे यूट्यूब वगैरे का करते, तर यामागे खूप मोठी गोष्ट आहे, हळूहळू तुम्हाला कळेलच. आता जसं आमच्या घरी 2 दिवसानंतर भैरवनाथाची यात्रा आहे, म्हणजे सिन्नरचे ग्रामदैवत भैरवनाथ महाराज यांची यात्रा असते, दरवर्षी असते ह्याच महिन्यामध्ये. आणि भैरवनाथाची जी स्थापना झाली ती आमच्याच पाचोरे जी आमची जी फॅमिली आहे, म्हणजे माझी सासरची फॅमिली, त्यांच्या पूर्वजांकडून ती स्थापना झाली आहे. त्यामागे पण एक स्टोरी आहे, ती स्टोरी आम्ही तुम्हाला सांगूच. तर आमचे सगळे नातेवाईक आहेत, मामा मामी आहेत, ते उल्हासनगरवरून येणार आहेत, दादा वहिनी आहेत ते पुण्यावरनं येणार आहेत, मावशी काका वगैरे ते पण जळगाववरनं येणार आहेत. तर तुम्हाला आमची पूर्ण सासरची फॅमिली पण बघायला भेटेल. आणि 2-3 दिवसानंतर हनुमान जयंती पण आहे, तर त्याचाही उत्सव खूप मोठा असतो. तर तुम्हाला हे सगळं आम्ही तुमच्यासोबत शेअर करणारच आहे. त्यामुळे सध्या हे 2-3 दिवस जे आहेत हे खूप घाईगर्दीचे आणि कामाचं लोड वाढवणारे आहेत. पण काही नाही, तुम्ही व्हिडिओ मार्फत एन्जॉय घ्या. तुम्हाला काहीही त्रास असेल, काहीही प्रश्न असतील नक्की विचारा. आणि हो, खूप सारा ताईंची कमेंट आहे की पूजा दीदी तुमची लव्ह स्टोरी सांगा. तर नक्कीच मी माझ्या आहोंना विनंती केलीच आहे 2 दिवसापूर्वीच की सगळ्यांना आपली लव्ह स्टोरी ऐकायची आहे. पण सध्या कसं आहे की तुम्हाला जसं मी सांगितलं, भैरवनाथाची यात्रा, हनुमान जयंती, घरामध्ये खूप सारे कामं आणि खरं तर ह्या उन्हाळ्याच्या वातावरणामध्ये खूप बाहेर खूप ऊन आहे आणि धूळ वगैरे त्याचंही प्रमाण खूप असतं, त्यामुळे आम्हाला घर पण आवरायला काढायचंय. आणि खूप सारा ताईंची कमेंट पण आहे की हाऊस टूर करा. तर हळूहळू आम्ही सगळं करू, तुम्ही फक्त आमच्यावर असंच प्रेम राहू द्या आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ बघण्यासोबत चॅनलला सबस्क्राईब पण करा. लवकरच आपण सगळं करणार आहोत, होम टूर करणार आहोत, किचन क्लिनिंग करायची आहे, त्यानंतर लव्ह स्टोरी जी सगळ्यांना ऐकायची आहे ती तर नक्कीच माझे हजबंड जे आहेत ते तुम्हाला सांगतील. <laughs> ते असल्यानंतर आपण मस्त लव्ह स्टोरी करू 1-2 दिवसामध्ये आणि हळूहळू आपल्याला सगळंच करायचं आहे. बाकी असेच आम्हाला सपोर्ट करा, असंच आमच्यावर प्रेम असू द्या. आणि कमेंटद्वारे तुम्ही आमच्या प्रश्नांची म्हणजे तुमच्या प्रश्नांची काही उत्तरे असेल ते तर आम्ही देऊच, पण तुम्हाला काही अजून काही प्रश्न असतील आजाराबद्दल किंवा कोणत्याही गोष्टीबद्दल तर नक्की विचारा. किती ऊन आहे ग बाहेर, बापरे, एवढं सामान घेऊन आली.
लागतं.
एवढं नाही लागलं.
कधीची वाट बघत होती?
वाटलं तू झोपली असेल.
नाही ग, मी दुपारची झोपत नाही.
ऊन आहे आता, कमी झालं थोडं.
हां, कमी झालं. बस फॅन लावते.
लागलं.
<laughs> हाय सगळ्यांना. आज माझी मैत्रीण आली आहे श्रुती. तर आज काहीतरी नवीन सरप्राईज आहे तुमच्यासाठी. आज काहीतरी नवीन गोष्ट ती घेऊन आली आहे, नवीन काहीतरी शिकायला भेटणार आहे. मी खरं तर कधीच nail art केलेलं नाही आहे. नेल आर्टच ना?
हो, गेला.
हो. तर आज आपल्याला nail art करायचं आहे. ती माझ्या नखांवर मस्त डिझाईन काढणार आहे आणि आम्ही तुमच्यासोबत पण सगळं शेअर करणार आहे की काय काय करायचं आहे आपल्याला. तुम्ही ब्लॉग स्किप न करता संपूर्ण बघा. चल.
चालू ना. हे आपलं शेड कार्ड आहे, शेड्स आहे.
काय म्हणता याला? शेड्स ना?
हो.
अरे वा, खूप सुंदर सुंदर शेड्स आहे. बघा, तुम्ही बघू शकता इथे नेल्सचे खूप छान छान डिझाईन्स आहेत, कलर शेड्स आहेत
तर तू एक चॉईस.
आणि हे सगळं ओरिजिनल आहे ना?
हो हो, हे घरी रिमूव्ह होत नाही.
घरी रिमूव्ह नाही होत ना?
नाही,
आणि जर रिमूव्ह करायचं असेल तर तूच करशील का?
तर मीच करेल ती पण.
अच्छा, छान आहे. तुम्हाला कोणते कोणते शेड्स आवडले बघा तुम्ही पण. खूप छान छान शेड्स आहे. हे ग्लिटरवाले ना, हे पण खूप सुंदर दिसत आहे.
हम्म.
कॉफी कलर.
हे ग्लिटर्स आहे,
अरे वा.
Golden glitter.
आणि यावर डिझाईन करायची का आपण?
नाही नाही, आपण शेडिंग करू शकतो.
शेडिंग करायची.
हो, ब्राईडसाठी जास्त यूज करतो आपण ते.
अच्छा, खूप सारे हां, हे नेल पेंट आहेत ना?
हो, जेल पॉलिश बोलतात त्याला.
अच्छा, कलर कोट प्रोफेशनल. ओ,
ते ड्राय नाही हा, हवेने वाळत नाही ते.
हवेने नाही वाळत मग.
त्याला लॅम्प लागतो.
अच्छा, लॅम्प आहे का मग आपल्याकडे?
हा. हो,
अरे वा,
त्याला हा लॅम्प लागतो, याला UV lamp बोलतात.
UV lamp ना?
हो,
अरे वा, दाखव. हे बघा, हा लॅम्प आहे. म्हणजे आपण ते नेल्सचे कलर लावल्यानंतर याच्या खाली हात ठेवायचा.
क्युअर करायचं. हो, 60 सेकंड क्युअर करायचं.
हां, म्हणजे असा. अच्छा, 60 सेकंद.
हो
ओ, चला तर मग आपण करायचं का?
हो हो, एकदम.
करायची का मग सुरुवात? इथे खूप सारे शेड्स आहे, पण मी तिला बोलली आहे तुला जे आवडेल ते बघ तू, कारण मला याच्यामध्ये इतकं नॉलेज नाही आहे. मी पहिल्यांदा nail art करते, तर तुला जसं वाटेल ना छान अशी डिझाईन करू शकतेस, काय हरकत नाही.
हाय हॅलो सर्वांना, गुड इव्हिनिंग. पूजा ऋतू ब्लॉगमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. तर आत्ता मी आली आहे, दुपारी नव्हती, दुपारी पूजाने सांगितलं असेल तुम्हाला. तर बघू आता पूजा काय करते बघायचं का सगळ्यांना. थांब. हे बघा काय चालू आहे आमचं, nail art करतोय आम्ही. <laughs>
एका हातात झालंय, एकच हात बाकी.
दुसरा हात चालू आहे आणि श्रुती पण आली आहे.
हा,
एवढं सगळं आहे ना श्रुती?
हो, भरपूर आहे अजून घरी.
खूप सारे शेड्स आहे याच्यामध्ये, पण नेल पेंट आहे आणि हे UV raise वालं मशीन, याच्यामध्ये सुकवायचे आपले नख.
छान आहे, छान आहे.
आणि खूप छान वाटतं. मी पहिल्यांदा केलं, मला खूप ऑड वाटतंय, असं वाटतंय बापरे <laughs> नख किती लांब लांब झाले माझे.
<laughs> पण छान केलंय.
छान झालं ना?
श्रुतीने आत्ता क्लास केला ना?
हो, 1 मंथ झालं.
एक महिन्यापूर्वी.
पण भारी केलंय.
नवीनच आहे तरी पण किती म्हणजे किती छान केलंय, मस्त केलंय.
छान केलं एकदम.
लग्नात पण केले नव्हते मी, आज करते.
लग्नात हौस नाही झाली, मग आत्ता करायचे.
हा, तुम्हाला कोणाला करायचं असेल तर नक्की सांगा, मेसेज करा.
हा, श्रुती एकदम भारी करते.
हो.
कोणाला करायचं असेल तर सांगा. आम्ही पण पहिल्यांदाच ट्राय केलंय, आम्ही कसं कधी काही केलं नाही, म्हणजे पूजानी पण, मी तर नाही केलंय, मी करणार आहे पण नंतर करणार आहे मी सुट्ट्या असल्यावर. हा ना श्रुती? श्रुती येणार आहे की नाही? नक्की येणार आहे श्रुती माझं पण करायला. आता सुट्टी नव्हती, नाही तर श्रुतीने दोघींचे पण केले असते.
आम्ही कधीची तुमची वाट बघतोय, तुम्ही इतक्या उशिरा आल्या.
अगं आज परत उशीर झाला, आता काय
6:30 वाजले आज. हो ना.
होतंय होतंय.
तो मोठा दिसतोय
पूजाचे नख ना एकदम एकदम छोटे होते, वाटतच नाही नख आहे असं.
एकदम.
छान झाले पण.
छान वाटतंय ना?
हा,
असं वाटतंय बापरे काहीतरी वेगळंच केलंय मी.
मस्त आहे, मस्त आहे. असं वाटतं स्वतःचे नख आहे तुझे.
हा, खूप मस्त वाटतंय. पहिल्यांदा केलं, खूप छान झालं ते. <laughs> ये ना. हाय, हे बघा आता nail art करून झालंय.
झालंय.
खूप सुंदर असं nail art केलं तिने आणि मी सिम्पलच सांगितलं, आता सध्या घरीच आहे, काही इतके फंक्शन नाहीये, पण तरी खूप सुंदर दिसतंय ते, स्टायलिश दिसतंय एकदम.
हा,
आणि व्हिडिओ मार्फत तुम्हाला कसं वाटलं nail art, तुम्हाला आवडलं का कमेंटमध्ये नक्की सांगा.
आणि पहिल्यांदाच केलंय ट्राय काहीतरी. मी पण आल्यावर शॉक झाली की काय करताय असं, पण श्रुतीने खूप भारी केलंय.
हां. हो.
आणि जर कोणाला करायचं असेल तर आम्ही स्क्रीनवर नंबर देऊ आणि आम्ही काही प्रमोशन नाही करत आहे. तिने आताच नवीन क्लास केलाय, त्याच्यामुळे ती म्हणजे नाही का आमच्यावर ट्राय करायला आली होती की कसं दिसतंय, पण मग आम्हीच बोललो की म्हणजे खूप जण हा व्हिडिओ दाखवतो की खूप जणांना आवडतं.
हां, आम्ही व्हिडिओमध्ये सांगतो. हो आणि
आता ब्राईड, मोस्टली ब्राईड तर खूप जण म्हणजे nail art करता, तर ज्यांना करायचं असेल ना आणि आम्हाला पर्सनल विचारलं तरी चालेल आणि स्क्रीनवर पण नंबर देणार आहे, त्या नंबरवर कॉन्टॅक्ट केला तरी पण चालेल.
हो. हो.
पण खूप भारी केलंय. नेक्स्ट टाइम मी पण करणार आहे. <laughs> आता सुट्टी नाहीये त्याच्यामुळं मग मीच आता आल्यावर बघितलं की ते करत होते, पण खूप भारी केलंय.
<laughs> हो, मस्त केलंय, मला खूप आवडलं.
हा.
आणि सिन्नरमध्ये, नाशिकमध्ये जवळजवळ म्हणजे जवळपास कोणाचं लग्न असेल, काही फंक्शन असेल, काही प्रोग्राम असेल, नक्की तुम्ही स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर कॉल करा आणि nail art नक्की करा. खूप सुंदर दिसते, तुम्हालाही खूप आवडेल.
हा.
<laughs>
चला, हा आज नवीन आईस्क्रीम, नवीन नाही, ही लहानपणीच आईस्क्रीम आहे.
लहानपणीची आईस्क्रीम आहे.
<laughs> कोण आहे कोण?
आज मला खूप खाण्याची इच्छा झाली होती. मी राहुल दादा मला बोलला चल आपण कोण घेऊ, म्हटलं नाही कोण नाही घ्यायचं, आज आपण मस्त लहानपणीवाली आईस्क्रीम खाऊ. या तुम्ही सगळेजण आमच्यासोबत आईस्क्रीम खायला. हा.
रोज रोज तेच तेच कुल्फी, रोज रोज तो कोण खाऊन कंटाळा आला आता लहानपणीच आठवण.
सगळ्या मावशींनी, काकांनी, दादांनी, सगळ्यांनी आईस्क्रीम खायला या.
हा.
ऍड्रेस देतो मी तुम्हाला.
<laughs> मागे ऍड्रेस आहे बघा.
पण आमचा ऍड्रेस थोडे थोडे वेगळे होत जाता, रोज नवीन चेंज आहे.
हो. चला आता आता आम्ही घरी आलोय. मस्त वॉकिंग झाली आपली.
आता चला तर गुड नाईट आणि ब्लॉग पूर्ण बघा आणि कसं वाटलं ते कमेंटमध्ये नक्की सांगा आणि चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
आणि पुन्हा भेटू उद्या नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना बाय बाय आणि शुभरात्री.
गुड नाईट सगळ्यांना.